नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गुंडागर्दी, मारहाण, भाईगिरी मुंबई नाका परिसरात खपवून घेतली जाणार नाही. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाचा पदभार संतोष नरुटे यांनी स्वीकारल्यापासून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अनेक गुन्हेगारांना नरुटे यांनी जेरबंद केलंय. असाच एक संशयित आरोपी मुंबई नाका पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातून ताब्यात घेतलाय. दिनांक 14/9/2024 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास फिर्यादी नामे लहू शांताराम भोये, राहणार त्र्यंबकेश्वर, नाशिक, मित्रांसोबत डॉक्टर नितीन गांगुर्डे यांच्या साई सुमन क्लिनिक समोर रोडवर बजरंगवाडी, नाशिक येथे बिगारी काम करण्यासाठी जात असताना बजरंगवाडी परिसरात संकेत उर्फ खुंखार दाद्या याने त्याच्या कमरेला खोचलेला चाकू काढून काही एक कारण नसताना फिर्यादीला जीवेठार मारण्याच्या उद्देशाने डोक्याला कपाळाच्या वर वार करून तसेच मला वाईट साईट शिवीगाळ करून जीवेठार मारण्याची धमकी दिली. त्याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा घडल्यापासून सदर आरोपी हा फरार होता. सदर आरोपी त्याचा शोध घेत असताना गुप्त माहिती मार्फत व मोबाईल लोकेशनवरून अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातून ताब्यात घेतलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शेख, पोलीस हवालदार RR Temgar, police शिपाई जाधव, पोलीस शिपाई नाकोडे, पोलीस शिपाई बागलाने, पोलीस शिपाई काकड यांनी कारवाई केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.